Tell me what you're looking for. Yeah, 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 yeah. Do you love me? Do you love me? What do you know?
हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, थंडीची चाहूल लागताच आपल्यापैकी बऱ्याच जणांना शरीरात थकवा, अंगेदुखी, सुस्ती, केस गळणे, केसामध्ये कोंडा होणे, त्वचा कोरडी पडणे आणि वारंवार होणारा सर्दी खोकला असा त्रास सुरू होतो. थंडीमध्ये आपली रोगप्रतिकारक शक्ती कमी होते आणि अशा वेळी शरीराला आतून ताकद देणारे, उष्णता देणारे आणि एनर्जी भरलेले काहीतरी खूप गरजेचं असतं. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक सुपर हेल्दी, सुपर टेस्टी आणि घरगुती रेसिपी, ड्रायफ्रूट्स आणि मेथीचे खास हिवाळी लाडू. हे लाडू केवळ चविष्टच नाही तर शरीराला नैसर्गिक उष्णता देतात, हाडे मजबूत करतात, सांधेदुखी कमी करतात, पचन सुधारतात आणि इम्युनिटी वाढवतात. तर चला आता लाडूसाठी लागणारी आपण तयारी करूया. बऱ्याच जणांना मेथीचे लाडू खायला आवडत नाही का तर ते कडू असतात, पण मी अशी एक आजच्या व्हिडिओमध्ये ट्रिक तुम्हाला सांगणार आहे की त्याच्याने आपला मेथीचा लाडू बिलकुल कडू होणार नाही आणि अगदी लहानांपासून म्हाताऱ्यांपर्यंत सगळे चवीने खातील. मेथीचे लाडू किंवा ड्रायफ्रूट्स लाडू बनवताना ना त्याची पूर्वतयारी करणं भरपूर गरजेचं असतं, नाहीतर मग एकाच दिवशी ना हे लाडू बनवायचं म्हटलं तर भरपूर लोड येतो आणि थकवासुद्धा आपल्याला येतो. कारण की हे लाडू बनवण्यासाठी ना भरपूर मेहनत लागते. ह्या खारका वाळवून घेणे, त्यांच्या बिया वेगळा करणे, परत मिक्सरचं भांडं जर चांगलं असेल ना तर मग ही पावडर होते, नाहीतर माझं ना प्रत्येक वेळेस एक तरी भांडं खराब होतं मिक्सरचं. त्याच्यामुळे दोन किंवा तीन भांडी ही मी चांगली तयार करून ठेवते लाडू बनवण्यासाठी. लाडू बनवण्यासाठी अवघड काम मला कोणतं वाटत असेल ना तर मिक्सरला खारका बारीक करणे हे. तर असो, आता ह्या खारकांना मी उन्हामध्ये एक दिवस वाळवून घेते, त्याच्यानंतर मग त्याच्या बिया वेगळ्या करून मिक्सरला त्याची पावडर करेल. पण आजच्या लाडू बनवण्यासाठी ना मी खारकाची पावडर तयार करूनच घेतलेली आहे. तर आता पुढची तयारी, खोबरंसुद्धा मी कालच किसून ठेवलं आहे आणि आजच्या लाडवांसाठी ना मी किती किती साहित्य घेतले तर ते सुद्धा तुम्हाला पुढे कंटिन्यू करते. तर आता इथे मी गूळ बारीक करून घेते. आणि जर लहान मूल तुमचं असेल आणि लाडू बनवण्याचा जर बेत करत असाल ना तर नका करू, कारण का मला चांगलं आठवलं आहे, माझा पूर्ण दिवस गेलाच त्याच्यामध्ये. सात्विक मला खूप त्रास देत होता, म्हणजे मी शूटसुद्धा करत होते, त्याला काही मोबाईल पोयम वगैरे बघायला मिळत नव्हता, त्याच्यामुळे तो माझ्या मागूनच होता आणि नुसता रडत होता. म्हणून मी तुम्हाला सांगते की लहान बाळ असेल ना तर अजिबात हे लाडू बनवण्याचा बेत करू नका, कोणतरी मदतीला असेल तर करा. आणि ह्या बारीक सारीक ज्या गोष्टी असतात ना त्याची सगळी तयारी जर करून ठेवलीत तर थोडंसं लाडू बनवण्यासाठी सोपं जातं. आता इथे ना मी पिस्त्याचे दाणे काढून घेतलेत. खजूरसुद्धा पाण्यामध्ये दहा ते पंधरा मिनटं ठेवला होता, थोडासा नरम झाला की त्याच्या बिया वेगळ्या करायच्या आणि खजूर आपल्याला घ्यायचा आहे. खजूर मेथीच्या लाडवांमध्ये घ्यायचा, खूप छान टेस्ट येते. आणि इथे तुम्ही शंभर ग्राम ते दीडशे ग्राम खजूर घेऊ शकता.
तर आता चला गूळसुद्धा मी बारीक करून घेतला, खजूरसुद्धा व्यवस्थित करून घेतला, पिस्ताचे दाणे काढून घेतलेत. आता इथे ना अर्धा किलो बदाम तुपामध्ये आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तूपसुद्धा आजच्या लाडवांसाठी मी एक लिटर तूप वापरलेलं आहे. तर इथे पाहू शकता मस्त असे खरपूस हे बदाम भाजून घ्यायचे. त्याच्यामध्येच आपल्याला काजूसुद्धा ॲड करायचे आहेत, पिस्ता आणि पंपकिन सीड्स किंवा सूर्यफुलाच्या बिया ह्या जर असतील तर त्यासुद्धा तुम्ही ॲड करा. काजूसुद्धा इथे मी अर्धा किलो घेतलेत, बदाम अर्धा किलो, काजू अर्धा किलो, अडीचशे ग्राम पिस्ता आणि खजूर दीडशे ग्राम तुम्ही घेऊ शकता. आता हे क्वांटिटी मी तुम्हाला सांगितले, जसं जसं साहित्य मी घेईल त्याची क्वांटिटी मी तुम्हाला पुढे सांगत जाईल. आता मस्त तुपामध्ये हे भाजून घ्यायचे. इथे पंपकिन सीड आणि सूर्यफुलाच्या बिया एक मुठ्ठी घेतले, जास्तसुद्धा घेऊ नका, लाडवांना टेस्ट थोडीशी वेगळी येईल म्हणून कमी प्रमाणामध्ये घ्या. आता हे सगळे ड्रायफ्रूट्स व्यवस्थित मस्त भाजून घ्यायचे. खरपूस थंड झाल्यानंतर मिक्सरला फिरवून दरदरीत पावडर तयार करायची, एकदम फाईन पावडर नाही. तर लाडू खाताना दाताखाली हे ड्रायफ्रूट्स आले पाहिजेत, त्याच्याने खूप छान लाडू खाताना वाटतं. तर इथे पाहू शकता हे असं मस्त भाजून घ्यायचं, थंड झाल्यानंतर दरदरीत पावडर करून घ्या. तर चला आता पुढची प्रोसेस, मखाणेसुद्धा इथे घेतले. तर मखाणे मला असं वाटतंय अडीचशे ग्राम इतकेच घेतलेत हे मखाणे, ते सुद्धा मस्त असे भाजून घ्यायचे क्रिस्पी, म्हणजे मिक्सरला छान बारीक पावडर तयार होते. आता ही ड्रायफ्रूट्सची पावडर मी बनवून घेतले. आता याच्यामध्ये ना तुम्ही क्वांटिटी कमी जास्त करू शकता, तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात त्याची क्वांटिटी थोडीशी जास्त घ्या, जे आवडत नाही ते नाही घेतलं, स्किप केलं तरी चालतंय. किंवा आणखी कोणते ड्रायफ्रूट्स ॲड करायचे असतील किंवा वेगवेगळ्या सीड्स ॲड करायच्या असतील तरी तुम्ही करू शकता. आता इथे मी अक्रोड नाही घेतलं आणि अळशीच्या बिया नाही घेतलं, त्याच्यामुळे ना लाडवांची टेस्ट पूर्णपणे बिघडते म्हणून मी घेतलेलं नाही आहे. आता इथे मखाणेसुद्धा बारीक करून घेतले. खोबरं लाडवांसाठी मी अर्धा किलो किसून घेतले, तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता. तर हे छान मस्त असं भाजून घ्यायचं, थोडंसं क्रिस्पी व्हायला पाहिजे, एकदम पण ब्राऊन नाही, पण असं क्रिस्पी झालं ना की मग ते काढून घ्यायचं. आणि हे सुद्धा तुम्ही मिक्सरला फिरून घ्या, मी मिक्सरला फिरून घेते, त्याच्यामुळे लाडू छान बांधले जातात, कारण का खोबऱ्याला तेल असतं. हे जे सगळं साहित्य घेतले त्याला सगळ्याला तेल असतं, पण खोबऱ्याला जास्त तेल असल्यामुळे ना लाडू बांधताना व्यवस्थित बांधले जातात आणि लाडू तुटतसुद्धा नाही. जसं जसं खोबरं भाजून घेते ना तसं मिक्सरला बारीकसुद्धा करून घेते. हे आता व्हिडिओमध्ये दिसायला खूप सोपं वाटतंय, पण करताना ना माझा दिवस पूर्ण गेलाय. त्याच्यामध्ये दुपारचा स्वयंपाकसुद्धा बनवायचा होता, सात्विकलासुद्धा घेऊन त्याचं भरवणं, त्याला झोपवणं, आणि तो काही झोपत नव्हता, पूर्ण दिवसभर माझ्यासोबतच होता, त्याच्यामुळे खूप त्रास झाला. आता इथे खोबरंसुद्धा छान असं बारीक करून घेतलं, थोडंसं दरदरीत राहिलं तरी चालते, काही फरक नाही पडत.
आता हे साहित्य आपण जसं जसं बारीक करतोय ना तसं तसं ना चमच्याने मिक्स करत न्यायचं, म्हणजे एकत्र सगळं झालं पाहिजे, नाहीतर नंतर एकत्र करायला गेला तर ते होत नाही. तर चला आता पुढची स्टेप, इथून पुढे आता आपल्याला तूप जास्त लागणार आहे. तर आता मी डिंक फ्राय करून घेते. डिंक फ्राय करताना ना कधी पण डिंक बारीक साईजचा डिंक घ्यायचा. जर तुम्ही मोठा डिंक आणला तर तो आतूनपर्यंत व्यवस्थित फ्राय नाही झाला तर दाताखाली आपल्याला कचकच लागते लाडू खाताना. म्हणून मार्केटमधून आणताना डिंक हा असा बारीक आणायचा. फ्राय करताना थोडा थोडा तुपामध्ये टाकून फ्राय करायचा, कारण का तो असा फुलला जातो. जास्त टाकलात तर मग कचकचीत डिंक राहू शकतो. छान असा फुलून डिंक घ्यायचा जितका पाहिजे तितका. आता इथे ना मी अडीचशे ग्राम डिंक घेतलेला आहे लाडवांसाठी. ह्याची क्वांटिटी तुम्ही जास्तसुद्धा करू शकता, कारण का याच्यामुळे लाडवांना टेस्टसुद्धा येणार आहे आणि डिंक हा आपल्या शरीरासाठी भरपूर फायदेमंद असतो. तसं बघायला गेलं तर लाडवांमध्ये घेतलेलं सगळंच साहित्य फायदेमंद आहे. आता इथे ना मी अर्धा किलो एकदम बारीक म्हणजे झिरो नंबरचा रवा घेतलाय, तर तो सुद्धा मीडियम गॅसवरती ब्राऊन असा तूप टाकून भाजून घ्यायचा आहे. जसं लागेल तसं तूप घ्यायचं. आता हा डिंक थंड झाल्यानंतर हाताने थोडासा क्रश करून हे जे आधीचं साहित्य आहे ना त्याच्यामध्ये ॲड करत न्यायचं. परत व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. आता तुम्हाला सांगते, रवा भाजताना थोडासा आपल्याकडे पेशन्ससुद्धा असला पाहिजे, नाहीतर पटापट रवा भाजत जर गेलात ना तर रवा चांगला भाजला जाणार नाही आणि लाडवांना चांगली काही टेस्ट येणार नाही. म्हणून मीडियम गॅसवरती जसं तूप लागेल तसं टाकत न्या आणि रवा भाजत न्या. आणि सतत चमच्याने हा रवा हलवत राहायचं आहे, नाहीतर मग लगेच खालचा रवा करपून जातो. म्हणून थोडासा वेळ काढा, पेशन्स ठेवा आणि रवा असा मस्त भाजून ठेवा. जर वेळ असेल ना तर आधीच रवा जर तुम्ही भाजून ठेवलात ना तरी चालते, पण मी लाडू बनवताना सगळं फ्रेश फ्रेश करते, सगळं गरम गरम पण असलं पाहिजे, म्हणजे लाडू वळताना सुद्धा आपल्याला त्रास नाही होणार. तर आता इथे तुम्ही पाहिलंच असेल एकदम लालसर असा रवा मी भाजून घेतलाय. आता इथे मी मनुके घेतलेत, तर या लाडवांमध्ये ना काळे मनुके खूप छान लागतात. जर तुम्हाला काळे मनुके भेटलेत ना तर ते असे तुपामध्ये फ्राय करून घ्या. आता मला काळे मनुके ना इकडे पंजाबमध्ये नाही मिळाले, म्हणून मी हे साधे मनुके घेतलेत. तर छान असे तुपामध्ये फुलून घ्यायचे आणि आपल्या साहित्यामध्ये ॲड करत न्यायचं. आता इथे ना मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, तर हे सुद्धा अर्धा किलोपेक्षा जास्त घेतलं तरी चालतंय, म्हणजे अर्धा किलो पाऊण किलो घेतलं तरी चालेल. आता हे सुद्धा भाजताना ना आपल्याकडे पेशन्स असला पाहिजे. हे सुद्धा आपल्याला मीडियम गॅसवरती छान असं खरपूस ब्राऊन रंगापर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि हे भाजताना सुद्धा आपल्याला तूप जास्त लागणार आहे. म्हणजे जसं जसं आपण भाजतोय ना तसं तूप ॲड करत न्यायचं आणि सतत चमच्याने हलवत हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पीठ भाजताना सुरुवातीला आपल्याला जड लागतं किंवा रवासुद्धा भाजताना सुरुवातीला जड वाटतो आणि जसं जसं भाजत गेले ना की हे हलकं हलकं व्हायला लागतं. पण आपल्याला हे असं ब्राऊन करून घ्यायचं आहे, म्हणजे बिस्किटचा कलर कसा असतो त्या कलरसारखं हे गव्हाचं पीठ असं भाजून घेतलं ना तरच आपल्या लाडवांना छान टेस्ट येणार आहे. नाहीतर जर सगळे ड्रायफ्रूट्स घेतले, सगळं तुम्ही घेतलं आणि जर गव्हाचं पीठ चांगलं भाजलं नाही तर लाडवांची टेस्ट पूर्णपणे बिघडून जाते. म्हणून हे गव्हाचं पीठ भाजताना थोडीशी काळजी घ्या, मस्त ब्राऊन होतोपर्यंत भाजून घ्या. आता हे मेथीचं पीठ ना मी कालच तुपामध्ये भिजत ठेवलेलं, तर इथे तुम्ही पाहू शकताय. आता हे बनवण्यासाठी ना मी मेथी गरम केली, शंभर ग्रामपेक्षा कमी मेथी घेतले, गरम केली, मिक्सरला फिरून घेतली. आता मिक्सरला इतकं छान असं बारीक होत नाही पण चालतंय. आणि नंतर तुपामध्ये हे असं एक रात्र भिजत ठेवायचं. आता तूप बिलकुल घालायचं नाही, कारण का आधीच आपण तूप टाकलेलं आहे. तर कढईमध्ये घालून गरम करायचं, जे आधीचं तूप असतं ते वितळतं. आता इथे तुम्ही पाहू शकता. आणि बुडबुडे म्हणजे आता हे असे फेस यायला लागला ना की ही मेथी काढायची आणि जे आपलं साहित्य आहे त्याच्यामध्ये ॲड करत न्यायचे. मेथीचे लाडू कडू व्हायला नको ना म्हणून थोडंसं जास्त तूप घालून भिजत ठेवायचे आणि भाजताना जास्त मेथी भाजायची नाही. आता इथे पण तुम्ही पाहिलंच असेल, जास्त मी भाजून नाही घेतले. तुपाला असे बुडबुडे आले ना की लगेच काढून घ्यायचं. आता जसं साहित्य आपण काढत नेतो तसं मस्त असं मिक्स करत न्यायचं. आता मला इथे ना भांडं छोटं पडलंय, तुम्ही मोठं भांडं घ्या. मोठं भांडं असलं की सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करता येतं. आता ह्या खारका ना मी आधीच त्याची पावडर तयार करून ठेवलेली, डब्यात भरून ठेवलेली. खारकासुद्धा इथे ना मी अर्धा किलोपेक्षा जास्त घेतल्यात, म्हणजे माझ्याकडे होत्या ना त्याच मी सगळ्या अशा बारीक करून पावडर करून ठेवलेली, तर अर्धा किलोपेक्षा खारका इथे जास्त आहेत. तर त्यासुद्धा थोड्याशा तुपामध्ये मस्त अशा भाजून घ्यायच्या आणि परत एकदा छान असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं. सगळं एकजीव झालं पाहिजे, म्हणजे नाहीतर ही तर ड्रायफ्रूट्स राहिले तिथे थोडेसे खारकाचे पावडर राहिले असं नाही, सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि त्याच्यानंतर पुढची स्टेप म्हणजे गूळ आणि खजूर एकत्र गरम करून घ्यायचा आहे. आता गूळ गरम करताना जास्तसुद्धा गरम करायचा नाही, तर पूर्ण वितळला पाहिजे इथपर्यंतच आपल्याला गरम करायचा आहे. तर तूप ॲड करायचं आणि मीडियम गॅसवरती किंवा मोठा गॅस असला तरी चालतंय, चमच्याने सतत हलवत मस्त असा गूळ वितळवून द्यायचा. त्याच्यासोबतच ना हा जो खजूर घेतलाय तो सुद्धा वितळला जातो. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, गूळ लवकर वितळवण्यासाठी गूळ कट करतानाच आपण बारीक कट करायचा, नाहीतर जर तुम्ही मोठा मोठा कट केलात ना तर लवकर वितळला जात नाही. आणि मग काय होतं माहिती आहे का, जितका वेळ तुम्ही गूळ गरम कराल ना मग लाडू कडक होईल. म्हणून मी तुम्हाला सांगते गूळ एकदम बारीक करूनच गरम करा, पटकन वितळला जातो. वितळला की लगेच आपल्या ह्या साहित्यामध्ये गूळ ॲड करायचा. आता मी ॲड केला, माझं भांडं छोटं पडलं म्हणून थोडासा गूळ सांडला, तर काही हरकत नाही. हे बनवताना बऱ्याच गोष्टी सांडल्या जातात, आजूबाजूने भरपूर पसारा होतो, घाणसुद्धा होते.
बाकीचे लोकांचे व्हिडिओ पाहिले की त्यांचा असा पसारा दिसत नाही किंवा असं सांडलेलंसुद्धा दिसत नाही, तर त्यांची क्वांटिटी कमी असते. ते फक्त व्हिडिओला दाखवण्यासाठी कमी क्वांटिटीमध्ये लाडू बनवतात. तर इथे मी व्हिडिओला दाखवण्यासाठी सुद्धा आणि आम्हाला खाण्यासाठी सुद्धा म्हणजे दोन महिने आरामात पुरतील असे लाडू मी इथे बनवलेले आहेत. तर माझे एकूण एकशे वीस लाडू ह्या साहित्यापासून झालेत. आता गुळाची क्वांटिटी इथे दीड किलोपेक्षा जास्त घेतली तरी चालते, कारण का मेथीच्या लाडवांना थोडासा गूळ जास्त घ्यायचा. तर सगळ्या साहित्याचं मला असं वाटतं मी क्वांटिटी सांगितलेली आहे. लाडू बनवताना ह्या सगळ्या छोट्या छोट्या ज्या टिप्स आहेत ना त्या सगळ्या फॉलो करा. पहिल्यांदा जरी तुम्ही लाडू बनवत असाल ना तरी एकदम छान लाडू तुमचे बनतील, पण सगळ्या टिप्स व्यवस्थित फॉलो केल्यात तर. कारण की आता मला लाडू एकदम परफेक्ट येतात, तर मी वर्षातून दोनदा लाडू बनवते आणि बऱ्याच वेळा मी हे लाडू बनवलेले आहेत, त्याच्यामुळे माझा लाडू बनवण्याचा अंदाज काही चुकत नाही. खूप छान टेस्टी होतात. मेथीचा लाडू असला तरी घरामध्ये ना माझी मुलगीसुद्धा माझे मिस्टरसुद्धा अगदी आवडीने खातात. तर इथे तुम्ही पाहू शकता हे असे मस्त लाडू बनले जातात. एक लिटर तूप इथे मी घेतले. आता इथे मी तुम्हाला सांगते, जर तुमचे लाडू व्यवस्थित बनत नसतील ना, म्हणजे हे मिश्रण गरम गरम असताना लाडू खूप छान वळले जातात, पण थंड झालं की लाडू चांगला वळला जात नाही, तुटायला लागतो. मग परत हे जे मिश्रण आहे ना ते थोडंसं गरम करून घ्या आणि गरम असतानाच लाडू बनवून घ्या. तर इथे तुम्ही पाहू शकता असे मस्त लाडू वळून होतात. जरी डब्यामध्ये ठेवले, जरा धक्का बिक्का लागला तरी लाडू काही तुटत नाही, खूप छान लाडू बनतात. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.